शुभ सकाळ सर्वांना. तर स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती Travel with Pankaj and Shubhangi. तर आज आपण जात आहोत किल्ले तळागड पाहण्यासाठी. पुण्यापासून 140 किलोमीटर तर मुंबईपासून 150 किलोमीटर वसलेला रायगड जिल्ह्यातील किल्ले तळागड. तर या किल्ल्याबद्दल बोलायचं म्हटलं तर इसवी सन 1686मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीकडून जिंकून घेतलेला किल्ला तळागड. अफजल खानाच्या स्वारीच्या वेळी मोका साधून सिद्धीने तळागडाला वेढा घातला होता, परंतु खानाच्या पराभवाची बातमी मिळाल्यानंतर त्यांनी पुन्हा वेढा उठवला. त्याचप्रमाणे पुरंदरच्या तहामध्ये महाराजांनी स्वतःकडे एकूण 12 किल्ले ठेवले होते. त्यामध्ये या किल्ले तळागडाचा समावेश होतो. यावरून किल्ल्याचे महत्त्व आपल्याला समजते. तर आमच्यासोबत बघा किल्ले तळागड. किल्ल्यावर प्रवेश केला असता समोर दिसतो तो मारुती महादरवाजा आणि त्यात कोरलेले सुंदर असे सुबक मारुती शिल्प. त्याच पुढे गेल्यानंतर दिसता त्या पौराणिक शिवकालीन तोफा, ज्या आपल्याला शिवरायांच्या खूप काही आठवणी देऊन जातात. तर पुढे बालेकिल्ल्यावर प्रवेश केले असता दिसते ते चंडिका मातेचे मंदिर. मंदिरात नतमस्तक होऊन आम्ही निघालो पुढे. त्यानंतर या ठिकाणी मी किल्ल्याची थोडी माहिती देण्याचा प्रयत्न केला. जसे की गडावर अनेक ठिकाणी घरांचे आणि वाड्यांचे अवशेष आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मी कोठार, बालेकिल्ला, कातळात खोदलेल्या 7 पाण्याच्या टाक्या इथं तुम्हाला दिसत आहेत. तसेच या किल्ल्याच्या सानिध्यात अजून 3 किल्ले येतात, घोसाळगड, बिरवाडीगड, अवचितगड. त्यानंतर हा समोर दिसतो तो आपला भगवा. ह्या भगव्याला बघून एकच आठवते, फडकतो तेथे भगवा हे त्या भगव्याचे भाग्य आहे, कारण अखंड सह्याद्रीवरती अजूनही माझ्या शिवबाचं राज्य आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. बाय.